चहाला कधीच नाही म्हणायचं नाही, त्यामुळे आने दो. कॉफीची तलप लागलीये, एक होऊन जाऊ दे. करताना असं कधी कधी मी पण करतो. काही जण जेवणानंतर चहा असं म्हणेपर्यंत हो असं उत्तर देतात. चहा आणि कॉफी प्रेमींसाठी भारतीय वैद्यकीय संशोधन परिषद म्हणजे I C M आरने मार्गदर्शक सूचना प्रसिद्ध केली आहे. तुम्हाला माहिती नव्हतं? मग आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया की डॉक्टर काय सांगतायत, चहा कधी प्यावा आणि कसा प्यावा. पण त्याआधी व्हिडिओ लाईक आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. खाण्यापूर्वी, जेवताना किंवा जेवणानंतर चहा किंवा कॉफी नको असं डॉक्टर सांगतात. चहा आणि कॉफीमध्ये टॅनिन नावाचं रसायन असतं. हे रसायन अन्नातून लोहासारखे सूक्ष्म पोषक घटक शोषतात. त्यामुळे जेवणाच्या एक तास आधी किंवा नंतर चहा आणि कॉफीचं सेवन करू नये. तसंच जेवतानाही नको बरं का, असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. सोप्या शब्दात पोषक पदार्थांनी युक्त अन्न खाल्ल्यानंतर चहा किंवा कॉफी प्यायल्यामुळे त्याचा शरीराला फायदा होत नाही, कारण चहा आणि कॉफीमध्ये असलेलं टॅनिन हे शरीराला पोषक द्रव्य मिळण्यापासून रोखतं. मग आपण सर्व दुधाचा चहा पितो, मग दुधाचा चहा चांगला का वाईट? I C M आरच्या गाईडलाईन्सनुसार काळा चहा आणि ग्रीन टी याच्यामध्ये थिओब्रोमाइन आणि थिओफिलिन तसंच कॅफिन सारखी रसायनं असतात. हे शरीरातील रक्तवाहिन्या शिथिल करतात आणि रक्तप्रवाह नियंत्रित करतात. त्याचसोबत चहामधील फ्लॅव्हिनॉइड्स आणि इतर अँटीऑक्सिडंट पॉलिफिनॉल हृदयरोग आणि पोटाच्या कर्करोगाचा धोका कमी करू शकतात. पण यासाठी चहामध्ये दूध अजिबात घालू नये, तसंच चहा कमी प्रमाणात प्यावा. या अहवालाची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की पाहू शकता. डॉक्टरांच्या माहितीनुसार दूध पौष्टिक आहे, त्यामुळे आहारात असलंच पाहिजे. पण चहा कॉफीमध्ये मिसळल्यामुळे याचे फायदे कमी होतात. त्यामुळे चहा कॉफीमध्ये दूध हे टाळलेलंच चांगलं. एक कप म्हणजे दीडशे एम एल चहामध्ये तीस ते पासष्ट मिलीग्रॅम कॅफीन असतं, तर एक कप कॉफीमध्ये साधारणतः ऐंशी ते एकशे वीस मिलीग्रॅम कॅफीन असतं. इन्स्टंट कॉफीमध्ये कॅफीन पन्नास ते पासष्ट मिलीग्रॅम पर्यंत असतं. म्हणजेच फिल्टर कॉफी प्रत्येक व्यक्ती दोन कप तर इन्स्टंट कॉफी तीन किंवा साडेतीन कप. एक व्यक्ती दररोज तीनशे मिलीग्रॅम कॅफीनचं सेवन करू शकते. जास्त कॉफी प्यायल्यामुळे उच्च रक्तदाब आणि हृदयाची गती वाढू शकते. जे भरपूर कॉफी पितात त्यांचं बॅड कोलेस्ट्रॉलचं प्रमाणही जास्त असणं, हाय कोलेस्ट्रॉल आणि हृदयविकाराची समस्या देखील होण्याची शक्यता जास्त असते. चहा मलाही प्रचंड आवडतो, पण मी हल्ली दिवसातनं एकदा चहा पिण्याचा प्रयत्न करतोय.